अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची आज आवाजी मतदानानं निवड झाली. ओम बिर्ला दुसऱ्यांदा लोकसभेचं अध्यक्षपद भूषवत आहेत. आज लोकसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रालोआच्या वतीनं ओम बिर्ला यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
Speaker of the Lok Sabha. I call upon Prime Minister Shri Narendra Modi to move the motion.
महोदय, मैं प्रस्ताव करता हूं कि श्री ओम बिरला जी, जो इस सभा के सदस्य हैं, को इस सभा के अध्यक्ष के रूप में चुना जाए।
या प्रस्तावाला केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, लल्लन सिंह, अमित शहा, नितीन गडकरी, शिवराज सिंह चौहान यांच्यासह रालोआतील घटक पक्षांनी समर्थन दिलं. तर विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या वतीने शिवसेना उबाठा पक्षाचे अरविंद सावंत यांनी के सुरेश यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
That Shri Kodikunnil Suresh, a member of this House, be chosen as the Speaker of the House, sir. Thank you.
त्याला आघाडीतील घटक पक्षांनी समर्थन दिलं. त्यानंतर झालेल्या आवाजी मतदानानं ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली. त्यानंतर हंगामी अध्यक्ष भर्तृहारी महाताब यांनी 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची निवड झाल्याचं जाहीर केलं.
The motion is adopted. Shri Om Birla is declared elected as the Speaker of this House. I invite Shri Om Birla to come up and occupy the chair. आपके चेयर है, आप संभालें प्लीज.
बहुत बहुत शुक्रिया।
देशासमोरील ज्वलंत मुद्द्यांवर या लोकसभेत अर्थपूर्ण चर्चा होईल असा विश्वास ओम बिर्ला यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. सगळ्या सदस्यांनी सदनाच्या नियमांचं आणि परंपरांचं पालन करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
18वीं लोकसभा हमारे एक नए विजन और नए संकल्प की सभा होनी चाहिए। 18वीं लोकसभा हमारे रचनात्मक चिंतन एवं नूतन विचार की सभा होनी चाहिए, जिसमें उच्च कोटि की संसदीय परंपरा स्थापित हो, पक्ष प्रतिपक्ष की मर्यादित सहमति असहमति की अभिव्यक्ति हो, देश के समक्ष ज्वलंत मुद्दों पर सार्थक चर्चा संवाद हो और विकसित भारत के संकल्प को पूरा करने के लिए इच्छा शक्ति के साथ ये संकल्प काम करे।
17व्या लोकसभेमध्ये विधायक कामकाज झालं असं ते म्हणाले. या लोकसभेतही कामाची उत्पादकता वाढवत सदनाचं कामकाज वाया जाणार नाही याकडे विशेष लक्ष दिलं जाईल, तसंच सदनाची प्रतिष्ठा कायम राखण्याचा प्रयत्न असेल असं बिर्ला यांनी सांगितलं.